नमस्कार मित्रांनो, आज video बनवायचं कारण म्हणजे हे गावाकडून मुलं जे पुण्यामध्ये येतात, मीही गावाकडून पुण्यामध्ये आलो आहे. कशासाठी? लग्न करण्यासाठी. कारण गावाकडे असे कंडिशन झाली आज की शेतकरी म्हटलं की कुणी मुली देत नाही. प्रत्येक मुलीला नोकरी पाहिजे, नोकरीवाला जावई पाहिजे, बाहेर पाहिजे, सिटीमध्ये पाहिजे. गावाकडे शेती नको करायला, काही नको करायला, काम नको करायला. त्यामुळं काय झालं आहे की प्रत्येकाला वाटते की चला पुण्याला. पण जर तुम्हाला जर पुण्यामध्ये तीस पस्तीस हजार पगार असेल तरच तुम्ही या पुण्याला, आणि तेवढा पगार कोणी देणार असेल तर. दहा आणि पंधरा हजारात ना पुण्यामध्ये काही होत नाही, खर्चसुद्धा भागत नाही त्या पण मुलाचा. नका करू हट्ट पुण्याला जायचं, हे करायचं ते करायचं. आज माझी कंडिशन सांगतो तुम्हाला. मी आलोय शेती सोडून, का? कारण लग्नाला कोणी मुली देत नाही. प्रत्येक मुलीचं स्वप्न आहे मला नोकरीवाला, जॉबवाला पाहिजे, कंपनीत काम करणारा पाहिजे, सरकारी नोकरी पाहिजे. कुठून आणायची सरकारी नोकरी? प्रत्येकाला कोणाला भेटते कोणाला नाही भेटत. पण पंधरा सोळा हजारात जर तुम्ही काम करत असाल पुण्यात येऊन, नका करू. रिअल कंडिशन सांगतो माझी आजची. गावाकडे दहा हजार जरी उरत असतील ना पगारात, दहा हजार पगार असेल ना तरी रूम भाडं वाचते, भाजीपाल्यात वाचते, काही स्वयंपाक करायचा नाही, काही नाही. नॅचरली खाऊ शकता तुम्ही. जे नॅचरली दूध आहे, भाजी आहे, परत धान्य आहेत, स्वच्छ हवा आहे. मग का पुण्याचा हट्ट? सगळं नॅचरली होत असताना पुण्यामध्ये असं सिटीमध्ये काय आहे? हां, सिटीमध्ये कॉलेज आहे, नॉलेज भेटेल. सिटीमध्ये वेगवेगळ्या कंपन्या येतात. गावाकडे एवढं त्या प्रमाणात नसतं. पण जर थोडा जर विचार केला तर काहीच हरकत नाही गावाकडे राहायला. पुण्यामध्ये चांगला पगार असेल तरच तुम्ही येऊ शकता, अन्यथा येऊ नका.
आज माझी कंडिशन इथं पुण्यात येऊन बसण्याची हीच आहे, लग्न नाही. प्रत्येक मुलगी म्हणते की जॉब पाहिजे, काम पाहिजे, शेती नको. का नको? माझं तिला एकच विज्ञान, का नको? कारण शेतीमध्ये काम करावं लागतं, परत शेतीसोबत जनावर असतात, त्यांचं शेण काढा, हे करा, धारा काढा. पण धारा काढायला मशीन आहे ना, शेत शेतीला खुरपायला थोडी जायचं आहे, त्यांना शेक आहे ना. का समजत नाही? थोडं टेक्निकनं केलं तर होईल ना. का हट्ट धरताय मुलींना? सुखी संसार गावाकडे होईल ना, मग पुणे का? मी एका ठिकाणी गेलतो मुलगी बघायला. माझे मी आता मदरसामध्ये आहे. मग दाखवल्या माहेरचं पेमेंट किती आलं आहे, तीस पस्तीस हजार असं मेसेज दाखवलं तिला. त्यावेळेस तिचं उत्तर काय होतं? परमनंट पाहिजे. कुठून आणू परमनंट? इतकी भयानक परिस्थिती आहे आज, आणि ह्या कंडिशनमध्ये मी कसं होईल परमनंट? का अपेक्षा धरते परमनंटची? पण दहा बारा हजार पण नाही पगार ना, आहे ना तीस पस्तीस. शेती आहे इथं नाही, मग आपल्याला आवडलं पुन्हा जाऊ ना, शेती करू ना. शेती नाही करायची, पुण्यातच सेटल व्हायचं आहे. करू ना पुण्यात दोघंजण काम. काय प्रॉब्लेम काय? प्रत्येक गोष्ट, प्रत्येक बंगला, गाडी इतक्या लवकर कसा घेईल हा विचार कर ना. तुलाही भाऊ असेल, त्याचं ज्यावेळेस लग्न करायचं ना, त्याचं वय होईल ना, त्यावेळेस तुला समजेल काय कंडिशन आहे आज.
बिगर लग्नाच्या मुलांना विचारा एकदा, तुम्हाला सगळं सोपं वाटत असेल, चला हा गेला तर दुसरा येईल, नोकरीवाला येईल. नका नोकरीवाल्याच्या मागे लागू. निर्व्यसनी पोरगा मुलगा असेल ना, तुम्ही काही नाही बघितले ना तरी चालेल, व्यसन नको त्याला. मी कंडिशन आज पाहतोय कंपन्यामधल्या मुलांची, अक्षरशः चोवीस तास तंबाखू विमल चघळत असतात. घरी गेलं रूमवरती काम जास्त लागलं, नाईन्टी मारलीच. ही कंडिशन आहे आज. मी कुणाला सांगतोय, पटतंय ना? मुलगा निर्व्यसनी असेल ना, भाजी भाकरी खावा, सुखाचे चार घास का मिळते. व्यसन असेल ना, काय त्याचं पगाराला करायचंय? लाख रुपये पगार आहे, प्रेशर आहे त्याला. कुणी लाख रुपये पगार असं फुकट देत नाही. दोन लाखाचं प्रेशर त्याला रा ठेवावं लागतं त्याच्यावर, चार लाखाचं काम करून द्यावं लागतं, त्यावेळेस तो लाख रुपये मिळवतो महिन्याला. समजून जावा, लाख रुपये जर मिळवायचे असतील तर त्याची कंडिशन काय असेल मनाची, किती प्रेशरमध्ये काम करत असेल. नाही समजत कुणाला सहजासहजी. प्रत्येकाला वाटतं चला पुण्याला. मी कसे कसे दिवस काढतोय ना माझं मला माहिती. पहिलं पण दोन हजार सतराला आलतो पुण्यामध्ये, सतरा अठरा एकोणीस वीसच्या एंडिंगला कोरोना आलता ना, वीसच्या एंडिंगला, एक एकवीसला मार्चमध्ये बंद झालं, वीसच्या एंडिंगपासून चालू होता कोरोनाचाही. आणि एकवीसला मार्चमध्ये वीस मार्चला गेलो गावाला. परत चार वर्षाने चार वर्षे शेती केली, परत आलो गा रिटर्न. शेतकऱ्याला कोणी विचारायला राहिले का?
आलो आता एक वर्ष झालं इथे येऊन पाहतोय. कुणाला काय आवडतंय, कसं आवडतं मला माहीत नाही, पण माझा व्हिडिओ नक्कीच आवडेल. प्रत्येकजण यावरती विचार करेल. आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमच्या लाईक सबस्क्राईबनं जर मला जर काही दोन पैसे मिळत असतील तर करायला काय अडचण आहे? इतकी दहा मिनटं तुम्ही व्हिडिओ पाहताय, काहीतरी वाटत असेल ना? मग चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आजची रजा.